नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत वाचन पाठ क्रमांक 8, अनुस्वारयुक्त शब्द असलेल्या वाक्यांचे वाचन व लेखन. ओके बालमित्रांनो, या ठिकाणी दिलेली वाक्य ऐका, म्हणा व लिहा. रंजना गंगूकडे गेली. बंडू पलंगावर झोपला. 100 रुपये दिले. कंबर दुखू लागली. ही वाक्य ऐका, म्हणा आणि लिहा. पतंग उंच गेला. उंट जंगलात नसतो. तो लंगडा आहे. लबाड लांडगा पळाला. मुंगळा कडकडून चावला. उंदराने मोदक पळवला. दारात मंडप घातला. सारेजण पंगतीला बसले. खिशातून कंगवा पडला. लोकांना संताप झाला. शंकरला आनंद झाला. पंडितजी अंघोळ करा. इंजिन सुरू झाले. पायात पैंजण घातले. आज झेंडावंदन आहे. शाळेची घंटा वाजली. उंच खांब पहा. रांगेत उभे राहा. मंजूने सोंग घेतले. देवळात नंदी होता. पंखा चालू करा. बैलाला पेंड चारा. देवळातील घंटा वाजली. गांडूळ खत तयार करा. थंडगार पाणी पी. चंचल फारच चंचल आहे. एक तरी छंद जोपासा. एक अंगठी हवी होती. संगीता कथा सांगते. माझी पंचायत झाली. दरवाजा बंदच आहे. मी अंडी फोडली. मी पंखा विकला. गवताची गंजी पेटली. जोकर मनोरंजन करतो. मी कुंकू लावते.
तो शिंकत होता. सिंह मांस खात होता. पंकज तंबूत राहतो. नंदू चंदू दोघे बंधू आहेत. मंदिरात कंदील दिसत आहे. कुंभार पिंजरा रंगवत होता. चांदीची भांडी सुंदर आहेत. चंपकला खूप आनंद झाला. सांगलीत मुकुंदने गोंधळ घातला. वंदनाने सोंगटी मांडीवर ठेवली. ओके, तर बालमित्रांनो, या ठिकाणी 50 अनुस्वारयुक्त वाक्य दिलेली आहेत, ती वाचा व वहीमध्ये लिहा. धन्यवाद.